आणि विदर्भाची पंढरी समजली जाणाऱ्या बुलढाणा जिल्ह्याच्या शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांची पालखी पंढरपूरसाठी आज सकाळी मार्गस्थ झाली आहे. यावर्षी पालखीचं पंचावन्नावं वर्ष असून तेहतीस दिवसांची ही पायी वारी असणार आहे आणि पुढचा एक महिना पायी प्रवास करून पंधरा जुलै रोजी ही पालखी पंढरपूर इथे पोहोचणार आहे. पंढरपूर येथील आषाढी उत्सवामध्ये हे सगळे वारकरी सामील होणार आहेत.
विदर्भाची पंढरी समजल्या जाणाऱ्या आणि लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या बुलढाणा जिल्ह्याच्या शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांची पायदळवारी जी आहे ती आज पंढरपूरसाठी या ठिकाणी मार्गस्थ झालेली आहे. आपण जर पाहिलं तर हजारो शेकडो वारकरी टाळ मृदंगांच्या या गजरामध्ये गणगण गणात बोते आणि हरिनामाच्या गजरात या ठिकाणी या पायदळ वारीमध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. गजानन महाराजांच्या पंढरपूर साठी जाणाऱ्या या पायदळ वारीचं हे पंचावन्न वर्ष आहे आणि तब्बल तेहतीस दिवसांची ही संपूर्ण पायदळ वारी जी ही असणार आहे. आणि त्यानंतर आषाढी एकादशी पंढरपूर या ठिकाणच्या या आषाढी सोहळ्याला, आषाढी एकादशी सोहळ्याला ते सर्व वारकरी जे आहेत सहभागी होणार आहेत. आपण जर पाहिलं तर आज या ठिकाणी या पायदळ वारीचा मार्गक्रमण या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने सुरू झालेला आहे आणि गणगण गणात बोते हरिनामाचा गजर करत या ठिकाणी हे वारकरी आता पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले आहेत. आणि संतनगरी जी आहे ही अतिशय धार्मिक कार्याने या ठिकाणी दुमदुमून गेलेली आहे. संदीप वानखडे, pudhari news.